नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर जी भूमिका भारताने घेतली त्यानंतर पाकिस्तानची कशी तंतरलेली आहे ते आपल्याला दिवसागणिक दिसून येऊ लागलेलं आहे. ज्या देशातल्या नागरिकांचा आपल्या देशातल्या शासकांवर काडीमात्र विश्वास नाही तो देश एका बलाढ्य शक्तीविरोधात कशा पद्धतीनं लढणार आणि त्यांची ती कुवत आहे का, हाच प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आपल्या देशातले काही दीड शहाणे ज्यांना युद्धनीतीबद्दल आणि एकूणच आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या राजकारणाबद्दल प्रचंड असं अगाध ज्ञान आहे, असे विद्वान गेले दोन दिवस हा प्रश्न विचारतायत की पहलगाम हल्ल्याला आता बारा चौदा दिवस झाले तरीसुद्धा पाकिस्तान या देशाला भारत कधी धडा शिकवणार? पंतप्रधान Narendra Modi हे या पाकिस्तानच्या हल्ल्याबद्दल माध्यमांशी का बोलत नाहीत, माध्यमांमध्ये का खुलासे करत नाहीत, असे बाळबोध प्रश्न गेले दोन तीन दिवस या देशातले विरोधी पक्षातल्या जवळजवळ सगळ्याच नेत्यांनी विचारून झालेले आहेत. काँग्रेसच्या अजय राय यांनी तर बालिशपणाचा कळस केला आणि राफेल या विमानाच्या प्रतिकृतीला लिंबू मिरची बांधून त्याची चेष्टा करण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यांच्या या कृतीची देशभरामध्ये छितू झाली. एकीकडं देशभरात छितू होत असताना दुसरीकडं पाकिस्तानमधल्या माध्यमांमध्ये त्यांच्या या विधानाची, कृतीची BreakingNews झालेली होती आणि तिथं भारतामध्ये विरोधी पक्ष कसा भारतातल्या सत्ताधाऱ्यांना या युद्धजन्य परिस्थितीवरून खिजवतोय अशा पद्धतीची बातमी ही करण्यात आलेली होती. काँग्रेस पक्षासारख्या मोठ्या पक्षाच्या एका नेत्याला इतकी साधी अक्कल असू नये याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नाही. आणि विशेष म्हणजे काँग्रेसचे नेते यांनी एक रीतसर पत्र काढून कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत, नेत्यांना दिलेल्या आहेत की या परिस्थितीत आपण पंतप्रधानांच्या बरोबर आहोत, त्यामुळं विरोधाभासी कुठलीही विधानं करू नयेत, असं रीतसर पत्र काढल्यानंतर सुद्धा त्यांनी असं विधान केलं. महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी तर हद्द केलेली होती. दोन दिवसापूर्वी एका पत्रकार परिषदेमध्ये राऊत बोलताना असं म्हणाले की पंतप्रधान Narendra Modi यांच्या चेहऱ्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल साधा लवलेशसुद्धा दिसत नाही, त्यांची टंगळमंगळ सुरू आहे, अशा पद्धतीचं विधान संजय राऊत यांनी केलेलं होतं. ही वानगी दाखल काही उदाहरणं आहेत. अशा पद्धतीचे अनेक विधानं वेगळ्या वेगळ्या राज्यातल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी ही केलेली आहेत. हे सगळं होत असताना या नेत्यांच्या एक गोष्ट लक्षात आलेली नाही आहे की जगभरामध्ये भारताला कशा पद्धतीनं पाठिंबा मिळतोय आणि पाकिस्तानची कशी कोंडी होतीये. एका बाजूला आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानची कोंडी होत असताना दुसरीकडं पाकिस्तानमधला स्थानिक नागरिक पाकिस्तानी आज पाकिस्तानचाच दुश्मन बनलाय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिथं पाकिस्तानमध्ये लोकांनी बँकांच्या बाहेर रांगा लावलेल्या आहेत पैसे काढून घेण्यासाठी, कारण त्या पाकिस्तानी नागरिकांना आपल्या शासकांवर काडी मात्र विश्वास नाही की युद्ध जर का झालं तर बँकेत ठेवलेला आमचा पैसा हा आम्हाला परत मिळतो का नाही याच्याबद्दलसुद्धा त्यांना गॅरंटी नाही आहे. त्यामुळं त्यांनी पैसे काढायला आजपासून रांगा लावलेल्या आहेत. पाकिस्तानी सैन्यानं सीमेवरची जी खेडी आहेत, त्यांच्या हद्दीतली छोटी गावं आहेत, ती गावं मोकळी करायला सुरुवात केलेली आहे. जवळजवळ ती गावं मोकळीसुद्धा केलेली आहेत. जो देश आधीच भिकेकंगाल झालेला आहे, महागाई तिथं गगनाला भिडलेली आहे, लोकांना अन्न खायला मिळत नाही अशी तिथं परिस्थिती आहे त्या देशाची झालेली असताना दुसरीकडं भारताकडे डोळे वटारून बघण्याचं धाडस हे पाकिस्तानी शासकानं केलेलं आहे. तो जो त्यांचा लष्कर प्रमुख आहे मुनीर, या मुनीरनं तर आपलं कुटुंब परदेशी पाठवलेलं आहे. अनेक तिथल्या नेत्यांची कुटुंब ही वेगळ्या वेगळ्या देशात जाऊन राहिलेली आहेत. ना त्यांना पाकिस्तानी नागरिकांची काही देणं घेणं आहे, ना त्यांना पाकिस्तानी सैन्य दलावर विश्वास आहे. त्यांना एक गोष्ट पक्की माहिती आहे की भारतासारख्या हत्तीबरोबर आपण लढाई करू शकत नाही, मात्र तरीही बेडकासारखं हे आपण जे करतोय ड्राव ड्राव, त्याची फळं आपल्याला आता भोगायला लागणार आहेत आणि ती फळं भोगण्याची वेळ ही आता आलेली आहे. कारण भारतानं तुम्ही बघत असाल तर या सगळ्या गेल्या दहा बारा दिवसांमध्ये बाष्पळ बडबड अजिबात केलेली नाही आहे. दिल्लीमध्ये वेगळ्या वेगळ्या सैन्यदलातल्या विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या बैठका या सुरू आहेत. दुसरीकडं आंतरराष्ट्रीय पातळीवर परराष्ट्रमंत्री इतर राष्ट्रांच्या प्रमुखांशी बोलतायत, त्यांचा पाठिंबा मिळवत आहेत आणि दुसरीकडं या सगळ्या परिस्थितीवर पाकिस्ताननंच मागणी केल्याप्रमाणे संयुक्त राष्ट्राची बैठक ही बोलवण्यात आलेली होती आणि या बैठकीत पाकिस्तानची फजिती झाली. पाकिस्तानला तोंडावर पडावं लागलं, पाकिस्तानचे बत्तीस दात हे घशात गेले, कारण या परिषदेमध्ये पाकिस्तानच्या प्रतिनिधीला खडे बोल सुनावण्यात आले. लष्कर ए तोयबा, त्यानंतर इतर दहशतवादी संघटना इतकी वर्ष पाकिस्ताननं कशा पद्धतीनं आतंकवाद्यांना पोसलं याच्याबद्दलचे खुलासे या परिषदेमध्ये मागवण्यात आले. त्याला उत्तर पाकिस्तानच्या प्रतिनिधीला देता आलं नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर ही परिस्थिती पाकिस्तानची झालेली आहे. कुणीही मदत करायला तयार नाही, आर्थिक मदत तर सोडा, कसलीच मदत करायला कोणी तयार होईना झालंय अशी परिस्थिती आहे. एक चीन सोडला तर त्या चीनच्या पाठिंब्याला तर आणि त्या चीनच्या भूमिकेला भारतानं कुत्र्याची किंमत दिलेली आहे. भारतानं याबद्दल त्यांची दखलसुद्धा घेतलेली नाही आहे. अमेरिकेपासून सर्वच राष्ट्र ही भारताच्या मागं भक्कमपणानं उभं आहेत, सक्षम उभं आहेत आणि भारतानं युद्ध केलं तर ही सगळी राष्ट्र भारताच्या मागं ठामपणे उभे राहणार आहेत. आत्तापर्यंत पाकिस्तानचा इतिहास बघितला तर पाकिस्तानमध्ये जे शासक होते ते शासक जर का आपण बघितले तर ते असेच पाय लावून पळून जाणारे होते. हे पाकिस्तानमध्ये कधी थांबले नाहीत. ज्या ज्या वेळेला अशी काही परिस्थिती पाकिस्तानवर आली त्यावेळेला त्यांनी देश सोडलेला होता आणि आजसुद्धा तीच परिस्थिती पाकिस्तानवर आलेली आहे. आज पाकिस्तानमधला स्थानिक नागरिक मोबाईलवर मजे मजेमध्ये रील बनवतोय, पाकिस्तानी शासकाच्या विरोधात मेसेजेस टाकतोय, पाकिस्तानच्या एकूण धोरणाच्या विरोधात, आणि दुसरीकडं पाकिस्तान मध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं गोडवे हे गायले जात आहेत. अनेक पत्रकार, अनेक विचारवंत, अनेक लेखक हे सुद्धा पाकिस्तानच्या भूमिकेवर आज बोट ठेवत आहेत. पाकिस्तानची भूमिका ही योग्य नाही हे खुलेपणानं आज ते बोलतायत. काहींची शेपटं वाकडी आहेत ती वाकडीच राहणार, ती सरळ कधीच होणार नाहीत, कारण त्यांच्या तोंडाला कुत्रंच बांधलेलं आहे. ते बोलतच राहणार, ते भुंकतच राहणार. पण त्या देशातला जो मेंदूचा भाग असलेला मनुष्य आहे त्याला पाकिस्तानची भूमिका ही पटलेली नाही आहे आणि कधी नव्हे ते पहिल्यांदा पाकिस्तानी विचारवंतांनी ही भूमिका जाहीरपणे मांडलेली आहे. अनेक पत्रकार उघडपणे बोलतायत की पाकिस्ताननं कशा पद्धतीनं चुकीची धोरणं अवलंबली, पाकिस्ताननं कशा पद्धतीनं आतंकवाद्यांना पोसलं आत्तापर्यंत, पाकिस्तानची अर्थव्यवस्था काय आहे, पाकिस्तान स्वतः पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण नाही, भारतावर अवलंबून आहे. भारतानं सिंधू नदी करार स्थगित करण्याचा निर्णय घेतल्यानंतर काय परिस्थिती पाकिस्तानची झाली, कसलीही क्षमता नसताना तो पाकिस्तानचा माजी परराष्ट्रमंत्री बिलावल भुट्टो म्हणतो की खून की नदिया बहेंगी. हे सगळं आता अंगलट येऊ लागलेलं आहे, कारण भारतानं आज देशभरातल्या प्रमुख शहरांमध्ये उद्याच्याला MockDrill चं प्रात्यक्षिक हे युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतानं सुद्धा पूर्ण तयारी केलेली आहे आणि भारतीय नागरिक याच्याबद्दल आता संपूर्ण सजग झालेला आहे. युद्ध हे दोन देशांमधलं आहे, हे काही एकटा पाकिस्तानचं युद्ध आहे अशातला भाग नाही. हे युद्ध भारत विरुद्ध पाकिस्तान असं आहे. आज पाकिस्तानच्या बँकांच्या बाहेर ग्राहकांच्या रांगा लागतात, मात्र भारतातला एकही बँक ग्राहक बँकेच्या बाहेर गेला नाही आणि माझे पैसे मी काढून घेतो, युद्ध झालं तर माझे पैसे धोक्यात येतील, माझे पैसे मला परत मिळतील का नाही, असा साधा विचार भारतीय स्थानिक नागरिकाला शिवला सुद्धा नाही. पण दुसरीकडं पाकिस्तानमध्ये काय परिस्थिती आहे ती आपण बघतोय. म्हणजे सर्वसामान्य जो नागरिक आहे त्याला भारत सरकारच्या भूमिकेवर शंभर टक्के विश्वास आहे. पंतप्रधान Narendra Modi जे करतील ते योग्य करतील आणि त्यातून पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवतील, कायमची अद्दल घडवतील याची खात्री भारतीय सामान्य नागरिकाला आहे. मात्र स्वतःचा देश हत्तीबरोबर दांडू खेळू शकत नाही याची खात्री पाकिस्तानी नागरिकांना अगदी पक्की असल्यामुळं आज पाकिस्तानी नागरिक पाकिस्तानी शासकांच्या विरोधात दोन हातानं शिमगा करतोय. हे सगळं सांगायचं कारण काय आहे तर भारतातले जे विरोधी पक्षातले वाचाळवीर आहेत ना, त्या वाचाळवीरांना अशा पद्धतीमध्ये सुद्धा राजकारण दिसतं. पंतप्रधान Narendra Modi यांनी पत्रकार परिषद का घेतली नाही असली किरकोळ विधानं ही मंडळी करतात. या मंडळींना प-, पंतप्रधानांनी काय केलंय हे दिसत नाही. अर्थात अजून काहीच केलेलं नाही आहे, हे करण्यापूर्वीच ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अजून साधी एक गोळी मारलेली नाही आहे पाकिस्तानच्या दिशेनं, तोपर्यंत ही अवस्था पाकिस्तानची झालेली आहे.
प्रत्यक्षात जंग जेव्हा सुरू होईल, युद्ध जेव्हा सुरू होईल, त्यावेळेला पाकिस्तानची अवस्था काय होईल याची कल्पना न केलेली जास्त चांगली. पण भारतातल्या या वाचाळवीरांना, दीड शाण्यांना ही गोष्ट कधी समजणार हा या निमित्तानं प्रश्न आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हा विषय जो मी मांडला, या विषयाबद्दल आपली मतं काय आहेत, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, आपल्याला काय वाटलं ते आपण जरूर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहावं, मांडावं. व्हिडिओला लाईक करा, आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि नमस्कार.